वाहतुकीचे नियम पाळण्यात कोणताही कमीपणा बाळगू नका, स्वतःबरोबर इतरांचाही जीव मौल्यवान आहे हे चालकांनी लक्षात घेऊनच वाहतुकीच्या नियमांचे काटेकोर पालन केलं पाहिजे, असा सल्ला ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी ठाण्यात बोलताना दिलाय. ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात चौतीसाव्या रस्ता सुरक्षा अभियानाचा सांगता समारंभ आयोजित करण्यात आला होता. यानिमित्तानं रस्ता सुरक्षा सप्ताहादरम्यान विविध स्पर्धांमधील विजेत्यांना डुंबरे यांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. यावेळी मार्गदर्शन करताना त्यांनी हा मोलाचा सल्ला दिलाय. वेगवेगळ्या घटकांच्या माध्यमातून वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्याबाबत पोलिसांकडून गेल्या महिनाभर प्रबोधन करण्यात आले. असाच संपर्क आणि उपक्रम वाहतूक विभागानं वर्षभर राबवण्याची अपेक्षाही डुंबरे यांनी यावेळी व्यक्त केली. हेल्मेट असते तर दोन दिवसांपूर्वी नारपोलीमध्ये झालेल्या दुचाकीस्वाराचा मृत्यूही टळला असता. अगदी सीटबेल्ट लावणं हाही काहींना कमीपणा वाटतो. झेब्रा क्रॉसिंग करणं, सिग्नल न तोडणं, दुचाकी चालवताना मोबाईलवर न बोलणं असे अगदी लहान नियमही पाळल्यास स्वतःबरोबर इतरांचाही जीव धोक्यात येणार नाही, असंही त्यांनी सांगितलं. तर सीमेपेक्षा अपघातातील मृत्यू आणि जखमींची संख्या मोठी असल्याचं सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांनी सांगून विद्यार्थ्यांबरोबर पालकांनीही रस्ता सुरक्षेचं महत्त्व जाणलं पाहिजे. विद्यार्थ्यांनीच लाडीकपणे पालकांना नियम पाळण्याचा सल्ला दिल्यास पोलिसांच्या दंडापेक्षा तो अधिक गांभीर्यानं पाळला जाऊ शकतो, असंही चव्हाण यांनी सांगितलं. देशभरातील अपघातांमध्ये वर्षभरात दहा टक्केच म्हणजे सतरा हजार मृत्यू आणि पन्नास हजार जखमींची संख्या महाराष्ट्रात नोंदवल्याची माहितीही त्यांनी दिली. यावेळी अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर महेश पाटील, गुन्हे शाखेचे डॉक्टर पंजाब उगले, ठाण्याचे उपायुक्त सुभाष बोरसे, मुख्यालयाचे उपायुक्त नवनाथ ढवळे, रुपाली अंबुरे आणि गणेश गावडे आदीही उपस्थित होते. वाहतूक नियम पाळण्याबाबत उद्बोधन करणारी एक स्क्रिप्ट स्क्रिप्टही यावेळी हास्यजत्रा फेम समीर चौगुले आणि चेतना भट या कलाकारांनी सादर केली. वाहतूक शाखेचे उपायुक्त डॉक्टर विनय राठोड यांनी प्रस्तावना करून वाहतुकीचे नियम पाळण्याबाबत आवाहन केलं, तर सहाय्यक आयुक्त अनिल घेरडीकर यांनी आभार व्यक्त केले. सोशल मीडियावर पाळीव प्राण्यांचे दररोज अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. पाळीव प्राण्यांचा निरागसपणा आपलंही मन जिंकून घेतात, त्यामुळे अशा व्हिडिओंना भरपूर लाईक्सही मिळतात. मात्र मंगळवारपासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ वेगानं व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका पेट क्लिनिकमध्ये एका निरागस श्वानाला कर्मचारी बेदम मारहाण करताना दिसून येत आहेत.
पाहता पाहता हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांचा संताप अनावर झाला. तात्काळ या प्रकरणाची दखल स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांनी घेऊन या पेट क्लिनिकवर आपला मोर्चा वळवला आणि तात्काळ संबंधित दुकान मालक आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांवर एफ आय आर दाखल करण्याची त्यांनी मागणी केली. पोलिसांनी देखील या मागणीला दुजोरा दिलाय. पी ए डब्ल्यू एस संघटनेनं महाराष्ट्र प्राणी कल्याण मंडळ, Thane Society for Prevention of Cruelty to Animals, Thane जिल्हा दंडाधिकारी, ठाणे आरोग्य अधिकारी यांच्याकडे तातडीनं कारवाई करण्याचीही मागणी केली आहे. याबाबत प्रताप सरनाईक यांनी प्रसारमाध्यमांना या प्रकरणी अधिक माहिती दिली.
आमचे ठाण्याचे पोलीस आयुक्त श्री डुंबरे साहेब यांना मी विनंती केली की फक्त एन सी त्याच्यावर झाली होती, कारण पोलिसांकडे जेव्हा तक्रार करण्यात आली तेव्हा फक्त ते एन सीचे कलम होते, त्यावेळेस तो व्हिडिओ वगैरे एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला नव्हता. परंतु आता ह्या प्राणीमित्रांची दखल घेऊन, लोकप्रतिनिधी म्हणून माझी दखल घेऊन आणि जे ह्या डॉग्सचे ओनर आहेत त्यांची कंप्लेंट घेऊन आज पोलीस आयुक्तांनी संबंधित पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल करायला सांगितलं, जेणेकरून भविष्यामध्ये ठाणे काय कुठेही हे प्राणी प्राण्यांवर अशा प्रकारचे अन्याय किंवा अत्याचार करायचा प्रयत्न कोणीही करणार नाही. आमचं एकच म्हणणं आहे की जास्तीत जास्त शिक्षा ह्या ज्यांनी असं कृत्य केलं त्यांना घडायला हवी, परंतु ते ज्यांनी घडवलं त्यांच्यावर तर एफ आय आर होईल, परंतु जे मालक आहे त्यांच्यावर सुद्धा काही ना काही कारवाई करणं गरजेचं आहे. म्हणून आमचे पशुवैद्यक सॉरी पशुवैद्यकीय अधिकारी आहेत शिरोडकर, त्यांना या ठिकाणी बोलवलं आणि त्यांनी कुठलीही परमिशन घेतली नाही, कारण ते खाद्य विकतात तर खरं तर फूड अँड ड्रग डिपार्टमेंटची परमिशन महापालिकेची त्यांनी घ्यायला पाहिजे, तीही त्यांनी घेतली नाही. आणि पशूंचा वापर जर त्या पेट क्लिनिकमध्ये होत असेल तर पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून त्यांची सुद्धा परमिशन घेणं गरजेचं आहे, तीही घेतली गेलेली नाही. त्यामुळे ताबडतोब महापालिकेच्या वतीनं त्यांना नोटीस काढून ह्या दुकानाला सील करायची मी मागणी केलेली आहे आणि त्या पद्धतीने महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी बोललेलो आहे. त्यामुळे प्राणी मित्रांनी घाबरून जायची किंवा अजूनही काळजी करायची गरज नाही, हे मुख्यमंत्र्यांचं ठाणं आहे आणि या मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये अशा जर प्राणी संघटना एकत्र येत असतील आणि कुठलं निवेदन देत असेल तर नक्कीच मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. मी स्वतः या ठिकाणी आलेलो आहे आणि त्या जे आरोपी आहेत त्यांच्यावर एफ आय आर दाखल करून ह्या दुकानाला सील करायची मी विनंती केली आहे. ती विनंती महापालिकेनं आणि पोलिसांनी मान्य केलेली आहे. त्यामुळे कुठेही भविष्यामध्ये ठाण्यातच काय कुठेही प्राण्यांवर, मुक्या जनावरांवर अत्याचार जे हे काही लोक करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत, त्याचे व्हिडिओ व्हायरल करतात, त्यांना एक प्रकारचा धडा शिकवायला मी या ठिकाणी आलो.
गेल्या पाच वर्षांपासून मुंबई परिसरातील जवळपास दोन ते तीन हजार बेघर आणि भाडोत्री रहिवाशांच्या हक्काच्या घराची मागणी शासन दरबारी प्रलंबित आहे. या मागणीसाठी दुष्काळग्रस्त मराठवाडा विदर्भ खानदेश नागरिक सेवा संघाचे अध्यक्ष धनराज थोरात यांनी ठाणे आणि मुंबई परिसरात दहा ते पंधरा वेळा मोर्चा आणि आंदोलनं केली. मात्र या आंदोलन करताना आश्वासनांखेरीज काहीच मिळालं नाही. शिवाय या मागणीसाठी ठाण्यातील लोकप्रतिनिधी, आमदार आणि खासदार यांनी शिफारस पत्र देखील दिले. असं असूनही शासन दरबारी मागणी मान्य करण्यासाठी चालढकलपणा केला जातोय. महाराष्ट्र शासनाचे प्रलंबित धोरण असताना बेघर आणि भाडोत्री रहिवाशांची हक्काची घरं मिळत नसल्याच्या निषेधार्थ आज दुष्काळग्रस्त मराठवाडा विदर्भ खानदेश नागरिक सेवा संघाचे अध्यक्ष धनराज थोरात यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जोरदार धरणं आंदोलन करण्यात आलं. आगामी दिवसात आमच्या मागण्यांचा मान्य न झाल्यास मंत्र्यांच्या गाड्या अडवून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय. या धरणे आंदोलनात शेकडोंच्या संख्येनं रहिवासी सहभागी झाले होते.
मान्य करा, आम्हाला घरं द्या, जमीन द्या, आम्ही जो प्रस्ताव आहे आम्हाला ते द्या. जी सरकारी जमीन तुम्ही अदानीला देत आहेत, पाचशे एकर जमीन अदानीला दिलेली आहे सरकारनं, खार जमीन दिलेली आहे पाचशे एकर जमीन, त्या मुद्द्यावर तुम्ही बेघरांचा आमचा प्रस्ताव हा वीस एकर जमिनीचा प्रस्ताव तात्काळ मान्य करावा, ही आमची मागणी आहे. ही मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहीत. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जो घटना आहे, संविधान आहे, त्या संविधानामध्ये तरतूद आहे रोटी, कपडा आणि मकान हे देण्याचं काम शासनाचं आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो, शासनाला सांगू इच्छितो, जिल्हाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की आमच्या मागण्या तात्काळ मान्य करा, अन्यथा तुम्हाला सुट्टी नाही. ओके.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त ठाण्यात शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सोळा फेब्रुवारीपासून सलग चार दिवसांच्या या सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मराठा आरक्षण लढा नेते मनोज जरांगे आणि नरेंद्र पाटील यांचा मराठा भूषण पुरस्कारानं गौरव करण्यात येणार आहे, अशी माहिती मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा सार्वजनिक शिवोत्सव मंडळाचे अध्यक्ष रमेश आंबरे यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेत मंगेश आवळे, संतोष सूर्यराव, चंद्रशेखर पवार, रक्षा यादव चौधरी, युवराज सूर्यवंशी, गणेश पवार, धनंजय समुद्रे आदीही उपस्थित होते. मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा सार्वजनिक शिवोत्सव मंडळ ठाणे आयोजित शिवजयंतीनिमित्त यंदा सोळा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजल्याच्या दरम्यान हा शिवजन्मोत्सव सोहळा श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानात आयोजित करण्यात आलाय. या शिवजन्मोत्सव सोहळ्याचं यंदाचं हे सातवं वर्ष असून या सोहळ्यात विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे.
सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता महाराष्ट्राची खाद्य संस्कृती अर्थात चव महाराष्ट्राची, सायंकाळी पाच वाजता हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न होणार आहे. सतरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता चित्रकला स्पर्धा, सहा वाजता वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. तर अठरा फेब्रुवारी रोजी पाच वाजता शिवपोवाडा, तर शिवजयंतीच्या पूर्वसंध्येचं औचित्य साधून रात्री दहा वाजता शिवस्मारक येथे दीपोत्सव संपन्न होणार आहे. दरम्यान एकोणीस फेब्रुवारी रोजी साडेचार वाजता तलावपाळी परिसरात भव्य मिरवणूक काढण्यात येणार असून सायंकाळी साडेसात वाजता सामाजिक क्षेत्रात भरीव काम केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मनोज जरांगे पाटील, नरेंद्र पाटील यांना मराठा भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार असल्याचं रमेश आंबरे यांनी सांगितलं.
सोळा ते एकोणीस महाराष्ट्राच्या खाद्य संस्कृती चव महाराष्ट्राची हा सोळा ते एकोणीसपर्यंत इथे आमचा कार्यक्रम आहे. तसंच सोळा तारखेला हळदी कुंकू समारंभ आहे. सतराला चित्रकला स्पर्धा आहे आणि वक्तृत्व स्पर्धा आहे सतराला. अठराला पोवाडे व इतर कार्यक्रम आहेत. एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी व्हावी म्हणून आम्ही सकाळी साडेसात वाजता ठाण्यातल्या जी आमची रॅली असते तिची सुरुवात सकाळी साडेसातला होणार आहे आणि संध्याकाळी आम्ही मराठ्यांचे शिल्लेदार हा भव्य दिव्य असा कार्यक्रम आहे.
काय आवाहन कराल ठाणेकरांना?
ठाणेकरांना मी एक सकल मराठा समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून हे आवाहन करतो, शिवजयंतीनिमित्त व सकल मराठा समाजातर्फे त्यांचा त्यांना एक त्यांचा हात बळकट करावा आणि आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि शिवजयंतीला सर्वांनी येऊन तिथे आपली शिवजयंती उत्सव हा मोठी उत्साह साजरा करावा.
ठाणे महापालिकेनं दिलेल्या परवानगीपेक्षा जास्त आकारमानाचं जाहिरात फलक प्रदर्शित केलं जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यातून पालिकेचं कोट्यावधींचं नुकसान होत असून संबंधित जाहिरात महापालिकेची फसवणूक करत असल्याचंही निदर्शनास आलंय. अखेर ठाणे महापालिकेच्या जाहिरात विभागानं अशांचा सर्व्हे करून शहरातील सुमारे नव्वद होर्डिंग्जला नोटिसा बजावली असल्याची माहिती समोर आली आहे. तसंच जेवढ्या आकाराची परवानगी घेतली असेल तेवढेच होर्डिंग्ज लावा, अन्यथा कारवाईला सामोरे जा असा इशारा देखील या नोटिसीद्वारे देण्यात आलाय. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून उत्पन्नाच्या स्रोतांपैकी जाहिरात विभाग असून जाहिरात फलक उभारण्यासाठी ज्या परवानग्या दिल्या जातात त्यावर जाहिरात कर आकारून त्यावर निधी उभारण्याच्या स्रोतांचा समावेश आहे. परंतु असं असलं तरी महापालिकेकडून आकारले जाणारे जाहिरात प्रसिद्धीचे दरही फार कमी असल्याचं दिसून आले. त्यातही ठाणे महापालिका हद्दीत अधिकृत आणि अनधिकृतरित्या विविध ठिकाणी जाहिरातींचे मोठे होर्डिंग्ज लावले जात आहेत. दुसरीकडे अधिकृत जाहिरातदारांनी देखील महापालिकेची कशी फसवणूक केली आहे याची धक्कादायक माहितीच दक्ष नागरिक चंद्रहास तावडे यांनी समोर आणली आहे.